40 लाख अतिवृष्टी आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यात 8,000 कोटी रुपयांची मदत वितरित करण्यात आली असून मदत देण्यासाठी आणखी 11,000 कोटी रुपये वितरित करण्यासाठी आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे शेतकरी मित्रांनो, कारण पीक विमा योजनेअंतर्गत 2023-24 व या 2 वर्षाचा पीक विमा आज 17 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे शेतकरी मित्रांनो. कारण आला आहे या टप्प्यामध्ये पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात प्रति हेक्टर तब्बल 18,000 इतकी मोठी रक्कम मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. शेतकरी वर्गात समाधान आणि आनंदाचे वातावरण आहे शेतकरी मित्रांनो. 2 वर्षांचा पीक विमा एकत्र जमा होणार आहे शेतकरी मित्रांनो. यावर्षी शासनाने घेतलेल्या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे 2022-23 आणि 24 या 2 वर्षातील पीक विमा एकत्रपणे जमा करण्याचा आला आहे शेतकरी मित्रांनो. मागील 2 वर्षातील राज्यातील अनेक भागामध्ये अतिवृष्टी, दुष्काळ व गारपीट शेतकरी मित्रांनो आणि कीटक रोग या प्रादुर्भावामुळे यामुळे शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते शेतकरी मित्रांनो. या नुकसानीची भरपाई म्हणून शेतकरी मित्रांनो शासनाने विमा कंपन्याला निर्देश दिलेले आहे शेतकरी मित्रांनो की आज 17 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजता शेतकऱ्यांच्या DBT द्वारे प्रारंभिक थेट शेतकऱ्यांच्या रक्कम खात्यात जमा केली जाणार आहे शेतकरी मित्रांनो. आज 10 वाजता दर ₹18,000 कसे ठरवली गेली आहे शेतकरी रक्कम ते आपण आज बघूया. पीक विमा रक्कम ठरवण्यात खालील मुद्द्याचे वितरण करण्यात आलेले आहे शेतकरी मित्रांनो. ते कोणते मुद्दे आहेत ते आपण व्हिडिओमध्ये बघूया. आता पिकाचे झालेले एकूण नुकसान शेतकरी मित्रांनो आणि हवामानातील तीव्र बदल शेतकरी मित्रांनो, तालुका व जिल्ह्याने हे पंचनामे शेतकरी मित्रांनो आणि विमा कंपन्याचे अहवाल शेतकरी मित्रांनो आणि कृषी विभागाच्या पातळीवर शेतकरी मित्रांनो अशी 18,000 रुपये रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे शेतकरी मित्रांनो. आणि सर्व निकषामुळे अनेक जिल्ह्यांमध्ये प्रति हेक्टर 18,000 रुपये शेतकरी मित्रांनो इतकी सरासरी रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे शेतकरी मित्रांनो. काही भागामध्ये नुकसान जास्त झाल्यास शेतकरी मित्रांनो रक्कम यापेक्षाही अधिक असू शकतो शेतकरी मित्रांनो, म्हणजे 18,000पेक्षा जास्त असू शकतो शेतकरी मित्रांनो काही जिल्ह्यांमध्ये. शेतकरी मित्रांनो आपण बघूया आता कोण पात्र आहे ते शेतकरी पीक विम्याचे पात्र ठरेल शेतकरी मित्रांनो. 2022-23 आणि 24 या पीक विम्यामध्ये भरलेले शेतकरी शेतकरी मित्रांनो आणि पिकाचे नुकसान झालेले शेतकरी शेतकरी मित्रांनो, बँक खात्यात आधार कार्ड असलेले शेतकरी मित्रांनो, म्हणजे की तुमचे बँक खाते आधार कार्डशी लिंक असणे आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. आणि तुमची ई-KYC पूर्ण असेल शेतकरी मित्रांनो, तरच तुम्हाला खात्यात पैसे जमा होतील शेतकरी मित्रांनो, अन्यथा जमा होणार नाही शेतकरी मित्रांनो. शासनाच्या यादीत तुमचे नाव असणे आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. ज्यांना ई-KYC केलेली नाही त्याला पैसे पण मिळणार नाही शेतकरी मित्रांनो, त्यांचे पैसे थांबणार आहे शेतकरी मित्रांनो. त्याच्यासाठी तुम्ही आताच ई-KYC करून घ्या शेतकरी मित्रांनो. सकाळी 10 वाजता शेतकरी मित्रांनो पैसे जमा होणार आहे तुमच्या खात्यामध्ये शेतकरी मित्रांनो. आज सकाळी ठीक 10 वाजेपर्यंत पीक विमा रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे शेतकरी मित्रांनो. अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात बँककडून मेसेज पण आलेले आहे शेतकरी मित्रांनो. शेतकऱ्यांनी खालीलप्रमाणे कागदपत्रे घ्यावी शेतकरी मित्रांनो. बँक पुस्तक अपडेट करून घ्यावे शेतकरी मित्रांनो आणि मोबाईल नंबर तपासावा शेतकरी मित्रांनो, लिंक आहे की नाही तुमच्या अकाउंटला. आणि DBT द्वारा थेट स्टेटस तपासा शेतकरी मित्रांनो. आणि SCS आपल्या सरकारच्या केंद्रावर चौकशी करून घ्या शेतकरी मित्रांनो एकदा, पैसे आले की नाही ते काय करावे शेतकरी मित्रांनो. ज्या शेतकऱ्यांना पैसे आलेले नाही शेतकरी मित्रांनो, त्यांना काय करायला पाहिजे ते आपण बघूया आता. जर आज पैसे जमा झालेले नाही तर घाबरू नका शेतकरी मित्रांनो. ज्यांच्याकडे कारण नाही तर आपण बघूया. पहिला आहे की जवळच्या बँक खात्याशी चौकशी करा शेतकरी मित्रांनो. आणि दुसरा आहे की कृषी सेवा केंद्राशी संपर्क साधावा शेतकरी मित्रांनो. आणि तिसरा आहे की विमा कंपन्याला हेल्पलाईनवर कॉल करा शेतकरी मित्रांनो. आणि चौथा आहे की तहसील कार्यालयात जाऊन अर्ज करा शेतकरी मित्रांनो. आणि पाचवा आहे की SSC सेंटरवर स्टेटस तपासा शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांच्या खात्यात तांत्रिक अडचणीमुळे उशीर होऊ शकतो शेतकरी मित्रांनो. आणि शेतकऱ्यांना मोठा दिलासा शेतकरी मित्रांनो. या रकमेचा उपयोग शेतकरी बियाणे, खत आणि क्षमता व पुढील हंगामासाठी तयारीसाठी करू शकते शेतकरी मित्रांनो. त्यामुळे आर्थिक अडचण असल्यास शेतकऱ्यांना मोठा आधार मिळणार आहे. सकाळी 10 वाजता खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे शेतकरी मित्रांनो. आज सकाळी 10 वाजेपासून विविध बँकामध्ये रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे असून अनेक शेतकऱ्यांना SMS alert देखील प्राप्त झालेला आहे शेतकरी मित्रांनो. शेतकरी आपले बँक खाते व पासबुक DBT द्वारा स्टेटस तपासू शकता शेतकरी मित्रांनो. आज शेतकरी मित्रांनो 17 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजता पीक विमा 2022 ते 2024 पर्यंतचा प्रति हेक्टर ₹18,000 शेतकरी मित्रांनो. काही जिल्ह्यामध्ये याच्याहून जास्त पण आहे शेतकरी मित्रांनो, थेट खात्यात जमा होणार आहे शेतकरी मित्रांनो. ही बातमी शेतकऱ्यांना अत्यंत महत्त्वाची आणि असून पुढील काही स्तरात आणखी शेतकऱ्यांना खात्यात पैसे जमा होतील शेतकरी मित्रांनो. अशाच इन्फॉर्मेशनसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.